तर मित्रांनो, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, ह्या व्हायला नव्हत्या पाहिजे होत्या, पण आज ह्या गोष्टी झाली ती त्या गोष्टीचा मला लय पश्चाताप होतोय की बाबा या असं आमच्यासोबतच काय होतंय, काय म्हणजे काय चुकतंय आमच्याकडनं. ज्या गोष्टी कधी मनात पण विचार केला नव्हता ना, त्या त्या गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या ती. जसं म्हणजे कुठले म्हणजे दोन दिवस सुखाचे गेले की लगेच चार दिवस दुःखाचे आहेत माझ्या पाठीमागे. कसं आहे ना, म्हणजे कुठं म्हणजे कुठं आमचं म्हणजे चांगलं व्हायला लागलं ना, तर लगेच कुठं म्हणजे असं काय ना काय घडतेच. तुम्हाला तर माहितीच आहे की बाबा रितू पाय घसरून पडली आहे आणि तिला दवाखान्यात पण ॲडमिट केलं आहे. काल तुम्ही माझा व्हिडिओ पण बघितला होता आणि त्या व्हिडिओवरती भरपूर की भरपूर लोकांच्या अशा कमेंट आले की बाबा तू का काळजी करू नको, स्वामी समर्थ आहे तुझ्या पाठीशी, तू आहे तुझा भावानी आहे तुझ्या पाठीशी. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की हे सगळी जर मा म्हणजे देव माझ्या पाठीशी आहेत ना, तर माझ्यासोबत असं का होतंय, माझ्यासोबत एवढं का वाईट घडतंय? तर डॉक्टरांनी आज बाळाच्या हालचालीबद्दल सांगितलं, ती तर गोष्ट मी तुम्हाला सांगणारच आहे. पण विषय काय म्हणाला माहिती आहे, म्हणजे रितूचा आज एक्सरे काढला पाठीचा, तर तिथं म्हणजे नॉर्मलमध्ये क्रॅक आहे म्हणतात डॉक्टर. ह्या म्हणजे कसं ना, काय नाही तर काय मागं लागलेच कुठं म्हणजे कुठं म्हणजे असं थोडं चांगलं चालत असलं ना की लगेच काय ना काय वाईट घडूनच येते आमच्यासोबत. ह्या चुकी आहे ना माझी पण नाही, अजून रितूची पण नाही. कसं आहे म्हणजे ज्या गोष्टी झाल्या ती म्हणजे असं काय म्हणते त्याला, ती चुकून झाली ती. म्हणजे मला मला तिला पण म्हणजे काय बोलून उपयोग नाही की तिला पण मी आधी सांगितलं होतं की बाबा असं करू नको, पण जी व्हायची ती गोष्ट होणारच. आपण जरी किती जरी आपण काय केलं ना, जी गोष्ट व्हायची असते ना ती गोष्ट होतीच. नशिबात लिहिलंय म्हणल्यावर ती गोष्ट होणारच आपल्यासोबत. आता म्हणजे रितूला मी दवाखान्यात डबा द्यायला आलतो, विनोबाईची गाडी घेऊन आलो आहे, तर इथं दवाखान्याच्या बाहेर थांबलो आहे. तर रितूला एवढा त्रास होतो ना, तिचा त्रास बघून म्हणजे कसं अक्षरशः मला स कसलंच सहन होईना. अजून त्यातनं आरू रडती घरी. आरू म्हणते माझ्या मम्मीला काय झालं, कारण तिने पडलेलं बघितलं आणि ती तेव्हापासून म्हणजे तिने ती डोक्यातच घेऊन बसली की बाबा माझी मम्मी पडली होती, मला माझ्या मम्मीकडे जायचं आहे. तिचं एक वेगळंच आहे, कारण कुठनं म्हणजे कसं कुणाला सावरू नेमकं, मला सावरू का आरूला सावरू का रितूचं दुखणं बघू, मला ह्या गोष्टीत म्हणजे काय समजेना झालं आहे. अक्षरशः मी ख लय डेंजर खचून गेलो आहे. ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे होती. कसं आहे ना, जी व्हायची ती गोष्ट होतच असते. पण आता कसं आहे ना, रितू लवकर जरा ठीक व्हायला पाहिजे. तिचं बाळाची हालचाल तर डॉक्टरांनी सांगितले, बाळ म्हणजे बाळ सगळं चांगलं आहे, बाळाला काय झालं नाही, पण ते असं पाठीवर पडल्यामुळं उंबऱ्यावर पडली होती ती. तिला बरोबर इथं पाठीला धक्का लागला. म्हणजे काय झालं होतं, उंबऱ्यावर जरा पाणी होतं, थोडं वल्ला झाला होता उंबरा, पाऊस पडला होता. अजून तिला मी हजार वेळा सांगितले, हजार वेळा की बाबा जरा बाहेर नाही येताना दमाने येत जा, धावपळ करत जाऊ नको कुठल्या गोष्टीची. आता आपण कसं आहे ना, तुझ्यासोबत पोटात बाळ पण आहे, या गोष्टी मी तिला अगोदर पण सांगितल्या होत्या. कारण तर त्या उंबऱ्यावर नाही एकदा दोनदा मी पण पडलो होतो घसरून, त्यामुळं मी तिला ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, रे तू जरा चालताना हळू चालत जा. ह्याच्या आधी पण ती आरूच्या मागं पळताना ती तिचा पाय घसरला होता, आरू उंबऱ्याच्या बाहेर चालली होती त्या टायमाला तिचा पाय घसरला होता. तेव्हा पण मी तिला सांगितलं होतं, रे तू जरा चालताना उंबऱ्यापासून फक्त थोडं जपून. पण कसं आहे ना, जी गोष्ट व्हायची असते ती होऊनच जाते. तिला एवढं सांगून पण ती म्हणजे धावपळ करायची ती कळते. तिने पण काय मुद्दामून नाही केला, ही ही गोष्ट मुद्दामून नाही केली. पण कसं ना, म्हणजे थोडं तरी जपून चालायचं असतं ना, कारण तर ह्या गोष्टी आता निस्तरायच्या आपल्यालाच आहेत. म्हणजे बरं ती म्हणजे थोडं पाठीवर पडली, जर का म्हणजे काय असं चुकून वेगळा विषय झाला असता, चुकून ती पोटावर बिटावर पडली असती तर ती ती केवढ्यात पडलं असतं. देवाच्या म्हणजे खरंच देवाचा आशीर्वाद आहे, कानावरनं गेला आमच्या ही गोष्ट होण्यापासून. पण कसं आहे ना, आता ते डॉक्टरांनी सांगितले म्हणजे तिला थोडं नॉर्मल नॉर्मलमध्ये क्रॅक आहे. अजून एकदा एक्सरे काढणार आहे तिचा, उद्या बघणार आहेत अजून. आता तर म्हणतात नॉर्मली क्रॅक आहे म्हणते ती, तिला बेड रेस्ट घ्यायला सांगितलं आहे. पण कसं आता डिलिव्हरी जवळ आली, तारीख जवळ आली ती डिलिव्हरीची, अजून त्या ती असं होऊन बसलं आहे. अजून आरू तर इतकं येड लावते ना की काय सांगायचं नाही, इतकं म्हणजे पाक ती रडते अक्षरशः, माझ्या मम्मीला काय झालं, माझ्या मम्मीला काय झालं, माझी मम्मी कुठं आहे.
आत्ताच कुठं सगळ्या गोष्टी नीट झालत्या, तवर ही कुठाना मागा लागला. मधी आरुन पोटामध्ये ती लात मारली होती, त्या टायमाला पण ती दवाखान्यात गेलती. ती कुठं गोष्ट नीट होऊस तर कुठं म्हणजे दोन तीन दिवस म्हणजे चांगलं सुखात चालू होतं की कुठं काय ना काय हायच मागं, काय ना काय हायच मागं. कसं आहे ना, वैतागलोय असल्या जिंदगीला. असं वाटतं की बाबा काही माझ्यासोबतच होते का, सगळ्यांची दुःख माझ्याच वाट्याला आली ती, असं वाटतं एक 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 टायमाला तर. रितूला मी सगळ्या गोष्टी सांगून पण रितू म्हणजे कसं ना लय तिला म्हणजे कुठल्या गो काय करावं काय नाही तिला ह्या गोष्टी समजत नाही ती. आता तिला दोष देऊन पण काय उपयोग नाही. झालेल्या गोष्टीत म्हणजे तिला बोलून काय आता ही काय गोष्टी माघारी नाही येणार. तिला म्हणजे तिला पण त्या गोष्टीचा त्रास होतोच आहे. तिने काय म्हणजे मुद्दामून करायचं म्हणून मुद्दामून नाही केलं ते, पण कसं ना सगळ्यांचे हाल. आत्ता आरू म्हणजे आरूला घरी झोपवलं, हिला डबा द्यायला आलो, हिला डबा द्यायला आलो तर ही लागली आतमध्ये म्हणजे वरती रडायला लागली की मला दुखायला लागले, मला दुखायला लागले. पण आता मी तर काय करू शकतोय, मी पण याच्यात काय करू शकत नाही ना. आणि तिच्याविषयी म्हणजे मला थांबायचं म्हणलं ना अक्षरशः मला कसं तर व्हायला लागलं. ते तिचं ती वळणं बिवळणं बघून मला तिथं कसलंच म्हणजे पहिल्यांदा तिला आज त्रास झाला असं म्हणजे ती थांब पण वाटत नाही मला, इतकं तिला त्रास होतोय. काय काय लागलंय आमच्या मागं काय माहिती, कधी आता नीट होती काय माहिती. डॉक्टरांनी तिला थोडा क्रॅक सांगितलाय, पण अजून एकदा उद्या बघू म्हणले ते काय होतंय काय माहिती. अजून तिला म्हणजे आता कुठल्या मेडिसिन पण खाता येत नाही ते, कारण तिला दुखतंय ते. कारण तिला आता पोटामध्ये बाळ असल्यामुळे आहे ना तिला बाहेरच्या कुठल्याच गोळ्या चालत नाही ते. आता तिला मग जेवायला दिलं, जेवण बिवण करून बसली ती, जाऊन अजून तिच्यापाशी बसायचं. काय ना काय मला काय समजेना झालं, काय करून काय नाही. इकडं आरूकडे लक्ष देऊ का तिकडे रितूला बघू, ह्या गोष्टी खरंच समजेना गेल्या. ती पूर्ण मी खचून गेलोय. कधी काय खुलती सांगता येत नाही मित्रांनो. फक्त माझ्यासाठी अजून रितूसाठी देवाकडे प्रार्थना करा, माझी फक्त एवढीच इच्छा आहे तुम्हाला. अजून फक्त वाईट कमेंट करू नका, एवढी फक्त माझ्यावर मेहरबानी करा.